नमस्कार, मी राजेश अलकर, लोकशाही निर्मित आजच्या या लोकसंवादच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गणेशोत्सवानिमित्तचा आजचा आपला असा संवाद आहे. लोकशाही परिवारात लोकशाही माध्यम समूहात देखील गणेशोत्सवाचं आगमन, गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि या गणेशोत्सवानिमित्त आपल्या सगळ्यांना खूप खूप मी मनापासून शुभेच्छा देतो. आज आपल्याला या लोकशाही माध्यम समूहामध्ये असलेल्या गणेशाची आरती करण्यासाठी आपण आमंत्रित केलेले आहेत राजुमामा भोळे आणि केतकीताई पाटील. राजुमामा भोळे आपण सगळे जाणतात, आमदार आहात, जळगाव शहराचे आमदार आहेत. गेल्या 2 टर्मपासून जळगाव शहराची धुरा ही संपूर्णपणे राजूमामांवर आहे. मी आपल्या सर्व दर्शकांच्या वतीने, सगळ्या गणेश भक्तांच्या वतीने राजूमामांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा देखील देतो. त्याचबरोबर आज आपल्याबरोबर केतकीताई पाटील आहेत. केतकीताई पाटील या भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहेत. मागच्या 6-7 महिन्यापूर्वीच त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला, साधारण वर्षाच्या आस झालं असेल या दरम्यान त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि भाजपामध्ये आज अतिशय चांगल्या प्रकारची महिलांना न्यायक अशा प्रकारची भूमिका त्यांची या ठिकाणी सध्या सुरू आहे. आपण आज त्यांना आमंत्रित केलं आपल्या या आरतीसाठी. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने, गणेश भक्तांच्या वतीने लोकशाहीच्या माध्यम समूहामध्ये केतकी त्यांचे देखील स्वागत करतो. ताई, खूप खूप मनापासून स्वागत आहे. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. गणेशोत्सवानिमित्त आपल्याला 2 विषयांवर या दोघांशी संवाद साधायचा आहे. प्रामुख्याने म्हणजे या गणेशोत्सवानिमित्त आम्ही अशी अपेक्षा ठेवतोय की प्रत्येकाने काहीतरी आपला एक संकल्प करावा. तो संकल्प वैयक्तिक असू शकतो, सामाजिक असू शकतो, राजकीय असू शकतो किंवा कोणताही असू शकतो, पण एक संकल्प या गणेशोत्सवानिमित्त करावा. आणि तो गणेशोत्सव संकल्प केलेला ज्यावेळेला आपण एखाद्या आपल्याला ज्याच्याशी आराध्य देवता ज्याला आपण मानतो त्याच्या निमित्ताने, त्याच्या आगमनाच्या निमित्ताने, या गणेशोत्सवाच्या निमित्ताने एखादा जो केलेला संकल्प असतो ना, तो निश्चित पूर्ण कसा होईल याची देखील काळजी तो स्वतः घेत असतो. आज असाच संकल्प या दोघांकडनं आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला राजू मामांना मी विनंती करेल, विचारेल की आपण या गणेशोत्सवाच्या निमित्ताने असा कोणता संकल्प गेल्या 10 वर्षापासून या क्षेत्राचा आपण आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या नेतृत्वाखाली आमदार आपण आहात, या जळगाव शहर मतदारसंघाचं आपण नेतृत्व करत आहात. मी साऱ्या दर्शकांच्या वतीने, या गणेश भक्तांच्या वतीने गणपतीच्या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने एक काय संकल्प आपण कराल?
आज गणरायाचं आगमन झालेलं आहे, त्या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो व गणरायाला प्रार्थना करतो, सर्वांचं आरोग्य सुख समृद्धीचे जाव अशी गणरायाला प्रार्थना करूया. खरं आज गणरायाच्या आगमनाच्या निमित्ताने लोकशाही याच्यामध्ये स्टुडिओमध्ये भेट दिलेली आहे, त्यांनाही मी शुभेच्छा देतो की चांगला उपक्रम त्यांनी आज गणरायाच्या निमित्ताने आम्हाला बोलवलं, संधी दिली, त्यांचाही मनोपूर्वक मी आभार मानतो. आणि आज बघितलं असेल तर आमचे मित्र राजूभाऊने जो प्रश्न केलेला आहे, खरं <clears throat> 2 वेळेस मी लोकप्रतिनिधी जरी असलो आणि मी 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जनतेचा सेवक म्हणून ही आमची ओळख राहिलेली आहे आणि तशीच ओळख शेवटपर्यंत राहील अशी गणरायाला प्रार्थना करूया की कोणतेही राजकारण किंवा सत्ता डोक्यात न जाता मी या जनतेचा सेवक म्हणून मला वाटतं प्रामाणिकपणे मी काम करण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला आणि भविष्यातही तसाच प्रयत्न करणार. जळगाव शहराच्या विकासासंदर्भात <clears throat> बरेच विषय, सर्वच विषय झाले असं म्हणणार नाही, पण बरेच विषय मार्गी लागलेले आहेत. जळगाव महापालिका कर्जमुक्त असेल, JDC bank असेल, भरीव निधी असेल, समांतर रस्ता असेल, महापालिकेचा कर्मचाऱ्यांचा विषय असेल, घनकचऱ्याचा प्रकल्पाचा विषय असेल, असे कितीतरी प्रश्न मार्गी लागले. काही प्रश्न पाईपलाईनमध्ये आहेत आणि काही येणाऱ्या काळामध्ये आम्ही सोडवणार आहोत. बऱ्याच जवळजवळ 60% रस्ते जळगाव शहरातले झालेले आहेत, पण बरेच रस्ते अजून वाढीव भागातले राहिलेले आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, देवेंद्रभाऊ असतील, अजित असतील, आमचे नेते नामदार गिरीशभाऊ असतील, पालकमंत्री गुलाबभाऊ असतील किंवा आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून मला वाटतं आम्ही ते प्रयत्न करणार शेवटपर्यंत आणि जनतेची सेवा म्हणून तो शेवटपर्यंत आमचा प्रयत्न असेल. मी याबाबत नागरिकांना दिलगिरी व्यक्त करतो की काही वेळेला आमच्या खूप इच्छा असल्यावर सुद्धा पूर्ण कामं आम्ही करू शकत नाही. त्याला कारण एकाच वेळेला सर्व निधी मिळणं शक्य नसतं, पण पर्यापर्याने टप्प्याटप्प्यामध्ये आम्ही निधी आणून तो जो मार्ग आहे रस्त्यांचा, मूलभूत सुविधाचा, तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हेच खरं जनतेचा सेवक म्हणून आमचे भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून अंत्योदय की या समाजाला शेवटचा घटकला न्याय कसा देता येईल, मग त्याला आवास योजनेतून त्याचं स्वतःचं घर कसं होईल, आयुष्यमान भारत कार्डमधून त्याच्या मेडिकल सेवेला त्याला कशी मदत होऊ शकते. आताच आमची मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे की आमच्या भगिनीची उंचवी कशी वाढेल की तिची विषय 1500 रुपयापेक्षा आज बँकेत तिची पत निर्माण झालेली आहे. प्रत्येक आमच्या भगिनीचं अकाउंट बँकेत उघडलेलं आहे. तिला आता 1500 तर भेटतील, पण तिच्याबरोबर बँकेमध्ये छोटं मोठं तिला होम लोन मिळणार आहे, तिच्या मुलांना एज्युकेशन लोन मिळणार आहे. पत निर्माण झाली आमच्या भगिनीची बँकेमध्ये. मला वाटतं अशा बऱ्याच योजना आहेत की त्या आम्ही महायुती केंद्र सरकारच्या माध्यमातून जनतेमध्ये दुवा म्हणून बनवून काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असेच आमचे प्रयत्न असेल. शेवट जनतेचे आशीर्वाद, मला वाटतं जनतेचे आशीर्वाद आम्हाला प्रेरणा देतात काम करण्यासाठी आणि जनता आम्हाला सदैव आशीर्वाद देत असते. माझा 30 वर्षाचा अनुभव आहे की आमची मायबाप जनता, कारण तुम्ही जनतेपासून मी म्हणणार नाही सर्वच कामं करू, पण जनतेमध्ये जाऊन तुम्ही कामं ऐकून घेतले, कामं करण्याचा प्रयत्न केला तरी त्या लोकांना एक समाधान वाटतं की बुवा लोकप्रतिनिधींनी ऐकून घेतलं, आमच्यापर्यंत आला. मला वाटतं अशा पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. पुन्हा काही गैरसोय झालेल्या आहेत, काही कामांना उशीर झालेला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा आपल्या आज गणरायाचं आगमन झालं आहे म्हणून आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा मोरया.
जी विकास कामं झालेली आहेत आणि जी रखडलेली आहेत, जी होणार आहेत, त्याचा देखील त्यांनी आढावा आपल्या या ठिकाणी घेतला आणि तोच त्यांचा संकल्प आहे की येणाऱ्या काळामध्ये ही सगळी कामं ते पूर्ण करतील असा विश्वास त्यांनी आपल्याला या ठिकाणी दिला. मी ताईंकडनं सुद्धा हे जाणून घेणार आहोत की ताई, आपण आता नुकत्याच म्हणजे काही महिन्यांपूर्वीच आपण या भाजपामध्ये आलात आणि या भाजपामध्ये आपली सरमिसळ झाली का, हा एक आमच्यामध्ये अजून प्रश्न आहे की आपल्याला भाजप हे अंगवळणी पडलं का? भाजप लवकर सहजासहजी कोणाला अंगवळणी पडत नाही, पण आपल्याला पडलं का? आणि मग हे पडलं असेल तर त्यानंतर मग आपण या गणेशोत्सवाच्या निमित्ताने कोणता संकल्प करा?
एक खूप मोठी गोष्ट जी माझ्या आयुष्यातली घडली आहे म्हणजे एक पक्षामध्ये प्रवेश केला आहे, मला एक प्लॅटफॉर्म भेटला आहे. तर आज हा जो प्लॅटफॉर्म भेटला आहे, ह्या प्लॅटफॉर्मच्या निमित्ताने, ह्या प्लॅटफॉर्मच्या मार्फत आज जे फक्त स्वप्न होते किंवा जे फक्त संकल्पना होती ती प्रत्यक्षात करायला गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक चान्स आलेले आहेत, अनेक योग आलेले आहेत. आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी म्हणा, आपले अमितभाई शहा म्हणा, आपले देवेंद्रजी फडणवीस म्हणा, आपले गिरीश भाऊ म्हणा, रक्षाताई म्हणा, आदरणीय राजुमामा भोळे म्हणा, सगळ्यांच्या नेतृत्वाखाली इतकं काम झालेलं आहे गेल्या 6 महिन्यामध्ये की मला जसं वाटलं होतं की कदाचित लोकसभा संपल्यावरती थोडंसं कमी काम राहील, पण माझं काम त्याच्यानंतर खरं सांगायचं तर दुप्पटपटीने वाढलं आहे. त्याच्यानंतर जे खरंच खालच्या घटकापर्यंत जाऊन कामं करण्याचा योग आहे तो आलेला आहे. आणि अजूनही अहो दिवस कुठलाही विषय असो, आपला आरोग्याच्या बाबतीत असा, महिलांच्या बाबतीत असो, कुठला सोशल मीडियाच्या बाबतीत असो, आपला पुरेपूर प्रयत्न असतो की जे पण गोष्टी कुठल्या आदिवासी भागासाठी केलेल्या असतील आपण प्रयत्न करतो की त्या तिथपर्यंत पोचावा. आणि कारण की आपल्याकडे एक प्लॅटफॉर्म आज मिळाला आहे, आपल्याकडे एक टीम तयार होती पण प्लॅटफॉर्म नव्हतं, आणि जे पक्षप्रवेशनंतर जे प्लॅटफॉर्म मिळालं आहे ते ह्या टीमच्या सोबत आणि हे प्लॅटफॉर्म मिळून जे आज इतकं खाली जाऊन सगळीकडे जाऊन कामं करण्याचं खूप छान योग आहेत. हे संकल्पना हीच राहील की मी एक जे तरुण पण आहे, एक महिला पण आहे आणि एक डॉक्टर पण आहे, तर ह्या तिघं भागात अधिक अधिक जे पण सरकारकडनं आपल्याला आदेश येत जातील किंवा योजना येत जातील त्या अधिक अधिक आपण कसे पोचवावे याचा पुरेपूर प्रयत्न करत राहील.
ह्या सगळा प्रयत्न करत असताना तुम्ही या जळगावला कशा दृष्टीने भविष्याचं बघतात? या जळगावचं सिंगापूर करून टाकू, या जळगावचं सिंगाय होऊन जाईल अशा प्रकारच्या घोषणासुद्धा या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक म्हणजे सुरेश दादांपासून त्याच्यानंतर नाथाभाऊंपासून किंवा गिरीश भाऊंपासून अशा वेगवेगळ्या सगळ्याच मान्यवरांनी या ठिकाणी या जळगावचं असं चित्र बदलून टाकू असं स्वप्न आम्हाला दाखवलं आहे. आत्ता तुम्हाला या जळगावचं स्वप्न कसं दिसतंय, स्वप्नातलं जळगाव हे तुम्ही कसं बघता?
तर खरं तर म्हणायला काही हरकत नाही की आपल्याला काही सिंगापूर आणि काही अमेरिका बनवायचं नाही आहे, पण जळगाव हे आपलं शहर बनवायचं आहे आणि आपल्याला आपुलकीवालं शहर आहे, आपलं इथे सगळ्यांचा परिवार आहे, आपलं सगळ्यांचं घर आहे. आणि स्वप्नातल्या जळगावमध्ये माझा नेहमी हाच विषय राहिलेला आहे की अधिक अधिक जे तरुण ज्यांना बाहेर शिकण्याच्या निमित्ताने जायला लागतं किंवा जॉबच्या निमित्ताने जायला लागतं, त्यांना सगळ्यांना बाहेर न जाता इथेच कसं आपल्या परिवारामध्ये राहता येईल आणि ज्या सुखसुविधा त्यांना वाटतं की बाहेरच्या शहरामध्ये आहे, सिंगापूरसारख्या पॉश ठिकाणी आहे, ते आपल्याकडे कशा करता येतील आपल्या आपुलकीच्या वातावरणामध्ये, हेच एक स्वप्नातलं शहर आहे.
या जळगावला तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही सांगितलं सुद्धा, खूप न्यायिक पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे. भरपूर कामांची तुम्ही आता सुद्धा थोडा काही मिनिटांमध्ये तुम्ही माहिती दिली सुद्धा, लिस्ट केली तर ती खूप मोठी पण होईल. पण तरी देखील या जळगावच्या ज्यावेळेला आपण सोशल मीडिया बघतो त्यावेळेला नाराजी खूप व्यक्त केली की या जळगावचं वाटोळं झालं, राजकारण्यांनी लक्ष दिलं नाही, या जळगावला पाहिजे तसा न्याय दिला गेला नाही, असं जनरल असं म्हटलं जातं. आपण या जळगाव शहराचे प्रतिनिधित्व करत आहात. आत्ता या जळगावच्या या उंबरठ्यावर असताना येणाऱ्या काही महिन्यांमध्ये इलेक्शनसुद्धा आमदारकीचं विधानसभेचं होणार आहे. अशा या उंबरठ्यावर असताना आपण या जळगावला कशा दृष्टीने बघतात? ते स्वप्न म्हणून जर आपण बघितलं की जळगाव माझं कसं असेल, हे कसं सांगाल?
आपण जे प्रश्न केले की आम्ही म्हणणार नाही जळगावला सिंगापूर करू, पण नागरिकांना मूलभूत सुविधा देण्याचा आमचा प्रयत्न झालेला आहे आणि शेवटपर्यंत राहणार आहे. कारण नागरिकांना सिंगापूरपेक्षा मूलभूत सुविधा देणं गरजेचं आहे. त्यांना पाणी चांगलं मिळालं पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे, लाईट मिळाली पाहिजे, रस्ते मिळाले पाहिजे, या चार गोष्टींची त्यांची अपेक्षा आहे. पण आपण जर पाहिलं, मी कोणावरती टीका करणार नाही, पण वस्तुस्थिती पाहिली तर मागच्या 35-40 वर्षामध्ये वाढीव भागामधले रस्ते राहिलेले आहेत. आजसुद्धा मी काय करण्यापेक्षा कोणी नागरिकांना मी नम्रपणे आव्हान करेल की जळगाव महापालिकेत माहितीच्या अधिकारमध्ये आपण माहिती घ्यावी की मागच्या 10 वर्षात कर्ज नीलपासून तर किती निधी जळगाव शहरात आणला गेला आणि कुठे कुठे कामं चालू झाले. आमदार सांगण्यापेक्षा माहिती अधिकार आपल्याला सर्व याची पुराव्यासहित माहिती देऊ शकतो. एक विनंती अशी की जळगाव शहराचं जर काम पूर्ण करायचं असेल तर 1200 कोटीचा बॅकलॉग आता अपूर्ण आहे आणि 1200 कोटी रुपये एकाच वेळेला मिळणं शक्य नाही. पण 50, 100, 10, 25 कोटी, आता 8 दिवसापूर्वी आपण 25 कोटी रुपये आणले आणि 10 कोटी, 25 कोटी, 100 कोटी हळूहळू का होईना आकाश इतकं फाटलेलं आहे, पण आम्ही एक एक टाका मारून पुढे जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मला वाटतं जनता आम्हाला संधी देईल आणि येणाऱ्या काळात 5 वर्षामध्ये ज्या लोकांच्या अपेक्षा आहे ते आम्ही 100% पूर्ण करू. आमच्या ताईंनी जे सांगितलं युवकांसाठी, आपण पाहिलं असेल की जळगावला MIDCचा सर्वे झालेला आहे. आताच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले, दोघींनी घोषणा केलेली आहे आणि त्याचा लवकरच GR सुद्धा निघेल की आपल्या MIDC उजाड कुसुंब्याच्या बाजूला जवळजवळ 700 हेक्टर जागा तिचा सर्वे झालेला आहे आणि येणाऱ्या काळात युवकांसाठी बाहेर जाऊ नये म्हणून त्यांचा जॉब मिळावा याच्यासाठी नवीन MIDC याची घोषणा झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन MIDC होईल आणि नवीन उद्योग येतील याचासुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे. पण नक्कीच मी सांगेल की आपल्या जळगावला जरी काही सुविधा कमी असल्या पण बिझनेस ग्रोथ खूप आहे आपल्या जळगावला. तुम्ही पाहिलं या गोष्टीचा आनंद आणि एक समाधान आहे आम्हाला की पूर्ण मुंबईनंतर जर पाहिलं तर आमच्या जळगावच्या लँडचे भाव इतके मोठे आहेत की मला वाटतं मुंबईच्या नंतर 2 नंबर आपल्या जळगावचा लागतो. आणि या गोष्टीचं समाधान आहे की बिझनेस ग्रोथ खूप आहे आमच्या जळगावला. केळी असेल, ऊस असेल, दूध असेल, गोल्ड मार्केट असेल, भुसार मार्केट असेल, POC pipe असेल, चटई मार्केट असेल, असे कितीतरी बिझनेस आमच्या जळगाव जिल्ह्यात, जळगाव शहरामध्ये मोठे उद्योग असल्यामुळे. आणि जळगाव जर तुम्ही बघितलं घड्याळाच्या काट्यासारखं तर प्रत्येकाला घड्याळाच्या काट्याने 400 किलोमीटरच्या मध्ये, म्हणजे मुंबईपासून तर मेट्रो सिटी जे आहे मुंबई, पुणा, इंदोर, सुरत असे मोठे मोठे सिटी आमच्या जळगावच्या 400 किलोमीटरच्या आत आहे की जे आमच्या बिझनेससाठी फायदा होऊ शकतो. 2 नद्या, तापी आणि गिरणा, 2 नद्या ज्या 12 महिने पाणी असणाऱ्या नद्या आमच्या जळगाव शहराच्या बाजूला आहेत. धरणं मोठे, वाघूर धरणं असेल, इकडे हातनूर धरण असेल, याचा बेनिफिट नक्की. 2 हायवे आमच्या जळगाव शहरामधून जाता. जंक्शन स्टेशन भुसावळ जर पाहिलं असेल तर आता फक्त 20-25 किलोमीटरवरती, म्हणजे आम्ही 12 मिनिटामध्ये आता भुसावळला पोहोचू शकतो. आणि इतकं रस्त्याचं जाळं असेल, इतक्या चांगल्या पद्धतीने मला वाटतं जळगाव शहर आमचं सेंटरमध्ये नक्कीच काही गोष्टीची आम्ही पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो की त्याच्यामध्ये सुविधा मिळाल्या नाहीत, पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% पूर्ण करू आणि जळगाव स्वच्छ सुंदर जास्तीत जास्त लवकरच होईल. याच्यामध्ये आम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा सर्वांची मदत घेणं पसंत करू. आणि मला वाटतं प्रत्येक नेता विरोधक जरी असले तरी त्याची आम्ही मदत घेऊ. आणि ह्या माध्यमातून मला वाटतं जळगाव शहराचा विकास एकच आमचं ध्येय असेल, हा संकल्प असेल आणि जनतेची सेवा त्याच्याबरोबर करण्याचा आमचा मानस असेल.
दोघांनी मात्र एक स्वप्न असं दिले आपल्याला की हा जळगाव सिंगापूर के सिंघाय असं न बनवता मूलभूत सुविधा आणि तिथला युवक हा इथेच कसा थांबेल, इथेच कसा तो उद्योग करेल, इथेच कशी त्याला नोकरी लागेल, यासाठी या दोघांचे प्रयत्न या भविष्यकाळात राहणार आहेत असा संकल्प आणि असं स्वप्न यांनी आपल्याला दिलेलं आहे. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने, गणेश भक्तांच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त या दोघांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि या थांबतो. मात्र आपण पाहता लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.